सार्वजनिक नवरात्र दसरा महोत्सव वसमत भव्य जंगी शंकरपटाचं आयोजन. मागील बऱ्याच वर्षापासून बंद असलेला शंकरपट यावर्षी दसरा कमिटीच्या वतीनं सुरू करण्यात आला आहे. हा शंकरपट दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस आणि दिनांक सात दहा दोन हजार चोवीस ला होतोय. हा शंकरपट हिरो होंडा एजन्सी समोर नांदेड रोड इथं होतोय. शंकरपटास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येत आहे. या शंकरपटाचं उद्घाटन शिवदास बोड्डेवार, सीताराम मानेवार, गणेशभाऊ काळे तसंच सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी दसरा कमिटीतील सर्व सदस्य तसंच शंकरपटासाठी दुरून आलेले सर्वच बैल मालक तसंच नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एकोणीसशे एकोणऐंशी पासून बरेच कार्यक्रम दोन हजार पाच पर्यंत झालेले आहेत. कारण नंतर कुठेतरी गालबोट लागलं आणि या खेळाला बंदी आली की बैलाची क्रूरता होत आहे, छळ होत आहे, असं कुणीतरी जसं चंद्राला ग्रहण लागतं तसं या खेळाला शेतकरी राजाच्या ग्रहण लागलं आणि पाच सात वर्ष लोप पावला म्हणजे बंद झालेला हा शंकरपट पुन्हा आपल्या शंकरपट प्रेमी करता या बैलगाडा आमच्या शेतकरी राजा करता एक आनंदाचे दिवस बंदी गतवर्षीच उठल्या गेलेली आहे. आणि त्याच बंदी उठल्यानंतर जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहे की बैलाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, इजा होणार नाही असं ठरलं आणि त्याप्रमाणे जे कमिट्या या ठिकाणी जे उत्स्फूर्त म्हणजे शेतकरी राजा करता या बळी राजा करता एक वर्षाकाठीचा एक सण म्हणून चांगल्या प्रकारचे आनंदाचे दिवस आले. आणि आपल्या वसमत नगरीमध्ये दसरा महोत्सव समितीच्या वतीनं यावर्षी बऱ्याच दिवसानं लोप पावलेली जी शंकरपट बैलगाडा शर्यत या ठिकाणी या कमिटीनं सुरुवात करून दिलेली आहे. पहिले प्रथम मी या सर्व शंकरपट समितीमध्ये आलेल्या मान्यवरांचं, समितीचं मी सर्व बैलगाडा मालकाच्या वतीनं आभार मानतो आणि असंच चांगल्या चांगल्या प्रमाणे या ठिकाणी खेळ करून चांगलं उत्स्फूर्त अशी परंपरा चालू ठेवावी हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द मी.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.